नमस्कार मित्रांनो, आता सगळीकडे ऊस प्रत्येकांचे गेलेले आहेत, कारखाना पण बंद पडलेले आहेत. मग ऊस गेल्यानंतर राहते ते थोडी ऊस लागण करायची धडपड. चला तर आम्ही पण ऊस लागण करणार आहोत आणि जरा आमचे दादा पण आलेले आहेत कामाला. तर पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच आमच्या पेजला, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर बघा, हे दादा आमचे पॅन्ट पडेल तरी पण काम करायलेत, माणसं पण मिळणार झालेत. मग दादा म्हणले आम्ही येतो, चला काहीतरी करतो काम. दादाने भरपूर काम केले आमच्या. आता तुम्ही मध्ये मध्ये व्हिडिओ त्यांचे बघा, त्यांचे जरासं व्हिडिओ.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
आणि ही पाहताय तुम्ही आमची आम्हाला लावलेली आहे. आम्ही फार भाग्यवान आहोत आणि आम्हाला असं ताम्रपर्णी नदी बारमाही पाणी मिळतंय, म्हणजे शेतीच्या पाण्यासाठी काही कमतरता भासत नाही. बारमाही नदी आम्हाला मिळालेली आहे, ताम्रपर्णी नदी. बघा पाणी भरलेलं आहे. आणि हे बघा आमचे दादा सनकी मी करताना म्हणून मीच करतो देवा, मीच करतो देवा म्हणून माझ्याकडनं सनकी काढून घेतलंय. आता करायलाय बघा हे काम. आणि हे आहे मोठा दादा बघा, हे पण काम करायलाय. तर काम करून कंटाळले म्हणून त्यांना काहीतरी थंड पाहिजे होतं म्हणून लस्सी आणून दिलं. लस्सीचा आनंद घेताना निसर्गरम्य वातावरणामध्ये फणसाच्या झाडाच्या खाली आम्ही बसलो होतो. मस्तपैकी असं वारं येत होतं, थंडगार मस्तपैकी असं झोप लागेल असं शेतामध्ये. आता तुम्ही हे झाडं
काय सांगू राणी मला गाव सुटना,
झाल्यानंतर परत आम्ही ऊस ठेवला आणि ही पूजा केली. भरघोस उत्पन्न मिळू दे अशी प्रार्थना केली आणि परत आम्ही लागण करायला सुरुवात केली. हे बघा, थोडंसं हे लागण करून झालेलं आहे. एक प्लॉट झालेला आहे, दुसरा प्लॉट करायच्या इच्छेमध्ये आहोत. तत्पूर्वी म्हणजे मोटर जराशी बंद पडली, नादुरुस्त झाली, काम जरासं खोळंबलं, मग मिस्त्रीला बोलवून चालू केलं परत.
मिस्त्री पण आम्ही थोडेसे ऊस आणून ठेवलं, मग पाणी चालू झालं, परत आमचं काम सुरळीत झालं.
जोडी माग हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
खांद्यावरून ऊस आणून आणून खांदा गेला, एवढं लांबून आणायचं होतं. आग पडायला लागली खांद्यावर ऊसाचे भारे आणून आणून. तुम्ही म्हणताय ना ऊस खायला बरं गोड गोड, बघा ही कहाणी कशी असते बघा. ऊस आणायचं, टाकायचं, उन्हात अनात भर उन्हात, पायाचे तर लाई लाई वाले आणि हाताचं तर काय बघायचं नको. एवढे कष्ट करून ऊसाची ऊस गोड गोड म्हणते त्याची कहाणी, कटू कहाणी पाहताय तुम्ही लाईव्ह.
पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. झालो बरबाद जरी बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला घास असा कावन वास असा, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना. फिरला त्यो वासा घर फिरलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.
आणि आज नेमकं आजच पाणी कमी यायला लागलं, त्यामुळे क्षेत्र का लवकर पाजवून होईना झालं.
थोडं पुढे थकलं नाही गड्या, पाऊल
बघा हे पाणी एकदम जरा जरा ओढायला लागलं, जास्त पाणी ओढेना मोटर पण. काय करायचं कळेना, मग काय करणार, शेवटी नाईलाज आहे, बंद करून बी चालत नाही. असं करून लाईट जायची वेळ आली. मग काय पेंडिंगच राहिलं थोडंसं. 2 दिवस झाले, दुसऱ्या दिवशी पण संपायला नाही. मग आता उजाडला तिसरा दिवस. तिसऱ्या दिवशी घ्या की आमचे दादा लोक आले. दादा लोक आले म्हणजे आज संपून एंड करूनच येणार आमचे दादा. सकाळ सकाळ पहाटे
रात आली तरी
4 वाजता आलेले दादा. हे बघा छोटू दादा आमचा, हे रोप आणून द्यायला आणि पाणी मी चालू करतो सोडतो सोडतो म्हणून अडत बसायला.
हात पाठी सोनियाची खान
त्याला कधी पाणी सोडायला आलेलं. काय सांगणार आता, सांगा जरा तुम्हीच कमेंटमध्ये.
झुकली मान, हात पसरून गाड्या सुख नाही र, डोळा झाक करून बी दुःख जात नाही.
आणि हे आहे आमचा मोठा दादा बघा हे.
नशिबाच भोग कुणा चुकलं नाही गड्या,
रोपा लावलेत.
थकलं नाही गड्या.
ऊस ठेवला होता, ऊस सगळा संपला. ऊस संपला म्हणून मग रोपा थोड्या आणल्या.
रानातून थोडं पुढं जाऊ गड्या,
रोपा लागण करायला मग ह्या थोड्या.
थकलं
पाहताय तुम्ही, दादा लावायला बघा हे आमचे.
गड्या, पाऊल थकलं नाही. झालो बरबाद जरी बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला घास असा का वनवास असा, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल
हे बघा, हे खालचं लावून झालेलं आहे. आणि मग दादा थोड्याशा रोपा कमी पडल्या होत्या. दादा आमचा ट्रे घेऊन झाला बघा डोक्यावरती. नको म्हणजे ऐकेना, मी घेऊन जातो देवाच. त्याला तोलत पण नाही झालं बघा ते. इकडं तिकडं तिकडं इकडं करायलंय.
पाऊल
आणि एक ट्रे घेऊन डोक्यावरनं चाललंय.
सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकलं नाही.
अशा तऱ्हेने आमचं ऊस लागण आणि रोपा लावून संपलेले आहेत. ते संपल्यानंतर आम्ही चहा पाणी केली, नाश्ता नेला होता, नाश्ता केला आणि घरी आलो. आणि शेवटपर्यंत आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि आमच्या पेजला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.